नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, बातमी आहे जुनी पेन्शन OPS योजना लागू करण्याबाबत अखेर GR निर्गमित, दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित, जुन्या पेन्शन योजनेबाबत GR. चला तर जाणून घेऊया ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला करूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शालेय शिक्षण विभाग मार्फत दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित शासन निर्णयानुसार केंद्र सरकारच्या धर्तीवर दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर शासन सेवेत रुजू झालेल्या शासन निर्णयातील नमूद पात्र कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. जुनी पेन्शन योजना संदर्भात माहिती पाहूया. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना जे कर्मचारी एनपीएस योजना लागू होण्याच्या अगोदर नोकरीची जाहिरात प्रसिद्ध झाली होती, परंतु त्यांना एनपीएस योजना लागू करण्याच्या लागू होण्याच्या दिनांकानंतर रुजू करण्यात आले आहेत, अशा सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येत आहे. तर केंद्र सरकारच्या याच धर्तीवर आता राज्य सरकारने दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती अथवा जाहिरात अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली, परंतु त्यांना एक अकरा दोन हजार पाच नंतर अथवा त्यानंतर रुजू शासन सेवेत रुजू करण्यात आले आहेत, अशांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यास अथवा विकल्प देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्या संदर्भात जुनी पेन्शन योजना मधील प्रमुख फायदे काय आहेत ते पाहूया. जुनी पेन्शन योजना म्हणजे ओल्ड पेन्शन स्कीम योजना मध्ये कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन तर त्यासोबत प्रचलित महागाई भत्ता अदा करण्यात येतो. तसेच भविष्य निर्वाह निधी योजना लागू होते. यामुळे जुनी पेन्शन योजनाच निवृत्तीनंतर फायदेशीर ठरते. शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक अठरा अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णयानुसार शालेय शिक्षण विभागातील प्राचार्य अधिव्याख्याता पदावरील ज्यांच्या पदभरतीची जाहिरात ही दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी आहे, अशा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यास अखेर परवानगी देण्यात आलेली आहे. वरील तर वरील कार्य कर्मचाऱ्यांचे निवृत्ती प्रणाली अंतर्गत खाते बंद करून त्यावर व्याजाची रक्कम संबंधित कर्मचाऱ्यांच्या जीपीएफ खाते तर सरकारचे योगदान सरकारच्या खाती जमा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी क्लिक here, म्हणजे ही लिंक शासन निर्णयाची लिंक आहे. ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, तिथून आपण वाचू शकता किंवा पीडीएफ घेऊ शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.